शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचनेनुसार सेवेत रुजू झालेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसचे शिक्षण विभागाकडून आदेश. दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचनेनुसार सेवेत रुजू झालेल्या जिल्हा परिषद कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर संदर्भ क्रमांक तीनमधील सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक विषयाच्या जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संदर्भ क्रमांक पाच व सहा अन्वये आदेश दिलेले आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक पाच व सहा अन्वये दिलेल्या आदेशानुसार संबंधित शिक्षकांना नव्याने भविष्य निर्वाह निधी खाते क्रमांक प्राप्त झालेले आहेत. तरी आपण आपल्या तालुक्यातील संबंधित शिक्षकांचे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीमधील दरमहा होणारी कपात तात्काळ बंद करावी. तसेच सदर शिक्षकांची राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत कर्मचारी हिश्श्याची रक्कम देय अनुज्ञेय व्याजासह संबंधित कर्मचाऱ्यांच्या नव्याने उघडण्यात आलेल्या भविष्य निर्वाह निधी खात्यामध्ये व राज्य शासन हिश्श्याची रक्कम देय अनुज्ञेय व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीमध्ये जमा करण्याबाबत प्रस्ताव या कार्यालयात सादर करण्याबाबतची कार्यवाही लवकरात लवकर करावी, असा आदेश शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर यांनी गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सोलापूर यांना आदेशित केलेला आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक कर्मचारी यांच्याप्रमाणेच खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील एक अकरा दोन हजार पाच पूर्वी नियुक्त असलेले कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेबाबत निर्णय घेणार का, याकडे राज्यातील शिक्षकांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.